सर, आज ठाण्यामध्ये आलेला आहात. ठाण्यामध्ये पहिला जनता दरबार म्हणजे ठाण्यात जिल्ह्यातला पहिला जनता दरबार आपण घेत आहे. या ठिकाणी मोठी चर्चा रंगली होती की एकनाथ शिंदे यांना शह देण्यासाठी तर गणेश नाईक येत नाही आहेत ना, नेमकी आपली भावना काय आहे?
हे बघा, शह देण्याकरता वैरत्वाची भावना असावी लागते. हा, माझ्या मनात वैरत्वाची भावना नाही आहे. जनतेची कामं घेऊन जनता मंत्रालयात येऊन इतका त्यांना त्रास होऊ नये म्हणून जनतेच्याच जवळ जाऊन त्यांची गाऱ्हाणी ऐकावी याकरता हे दरबार आहे. पहिला दरबार नवी मुंबईत झाला, दुसरा पालघरला झाला, हा तिसरा इथे अठ्ठावीस तारखेला नवी मुंबईत परत आहे, परत पालघरला होईल. आणि भविष्यकाळामध्ये पालघर जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये आणि ठाणे जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये जनता दरबार घेऊन जनतेची कामं ऐकली जातील. आता या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली माननीय एकनाथजी शिंदे, माननीय अजितदादा पवार हे तिन्ही नेते निश्चितपणे जनतेला दिलेला शब्द पूर्ण करण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहेत. म्हणजे Maharashtra ही भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी शंभर दिवसाचा कार्यक्रम दिलेला आहे. त्या कार्यक्रमाच्याच अनुषंगानं या जनतेची कामाचा निपटारा व्हावा याकरता जनता दरबाराचं आयोजन आहे.
सर, पण परिवहन मंत्री प्रताप सरनाईक देखील म्हणतायत की मी पालघर जिल्ह्यामध्ये भविष्यात जनता दरबार घेऊ शकतो.
नाही, कशाला, माझं म्हणणं की भाजपचे मंत्री, माननीय एकनाथजी शिंदेचे मंत्री, माननीय अजितदादांचे मंत्री Maharashtra तल्या कानाकोपऱ्यात जाऊन तालुका स्तरावर सगळ्यांची त्यांनी गाऱ्हाणी ऐकली, त्याच्यातून गाऱ्हाणी दूर झाली तर ते महायुती सरकारचंच यश होणार आहे. आणि प्रताप सरनाईक कालच मला मुंबईत भेटले होते, त्यांनी मला सांगितलं असं बोललं, म्हणलं अतिशय चांगली गोष्ट आहे, अशा प्रकारचं तुमचं सगळीकडे फिरणं हे गरजेचं आहे.
सर, ठाण्यामध्ये अनधिकृत बांधकामाचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. तुम्ही नवी मुंबईत राहता, नवी मुंबई स्वच्छ, सुंदर आणि चांगलं सिटी म्हणून ओळखलं जाते. ठाण्याकडे बकाल झालंय बऱ्यापैकी, दिवा असेल, डोंबिवली.
नाही, हे महायुतीचं सरकार आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार ह्या तिघांच्या नेतृत्वाखाली ह्या राज्याची धोरणं ठरतात आणि त्या पद्धतीनं कारभार चालू आहे. आता शंभर दिवसाचा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे आणि Maharashtra थांबणार नाही ही टॅगलाईन आहे. त्या अनुषंगानं जनतेच्या जवळ जाऊन जनतेची दुःख समजून घ्यावी हा प्रयत्नाचा भाग आहे. कोणाला श देणं, काटशे देणं हा प्रकार नाही.
पण या अगोदर देखील तुम्ही जनता दरबार घेत होते, तर या ठाण्याचं पालकमंत्रीपद तुम्ही भूषवलेलं होतं, मात्र या जनता दरबाराची चर्चा अधिक.
आता जनतेने काय चर्चा करावी तो माझ्या म्हणजे सांगण्याचा प्रश्न आहे. जनतेत कोण कोणी तु-, तुम्हा लोकांना कोण थांबू शकतो का? तुम्ही उद्याला दिली टॅगलाईन किंवा स्पर्धा झाली, काटश श, आम्ही काय नाही बोलू शकत. तुम्ही तुमचं काम करता, आम्ही आमचं काम करतो. परंतु मी एकच सांगतो, महायुतीचे नेतृत्व एकत्र काम करते, त्या अनुषंगानं जनतेला जवळीक द्यावी ह्याच्यातून हा जनता दरबार झालेला आहे. ओके,
ठाण्यात तुम्ही घोषणा केली होती की ओनली कमळ कमळ कमळ, त्या अनुषंगाने हे सर्व
नाही नाही तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, ज्याला मी शिवसेना त्याला ओनली शिवसेना, त्याला धनुष्यबाण निवडून आली, सत्ता केली. राष्ट्रवादीत गेलो त्यावेळेला राष्ट्रवादीचे दबदबा झाला आणि राष्ट्रवादीच्या अनुषंगानं घड्याळ चाललं. आता भाजपमध्ये आलोय, भाजपचं कमलच चालणार कुठे नाही मुंबईत. आणि पक्षाने जबाबदारी दिलेल्या संपर्क मंत्री म्हणून मी निश्चितपणे कार्यकर्त्यांना दिलासा द्या आणि कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवणार आहे. आणि ते कोणी कुठल्याही पक्षाला कोणी थांबवलेलं नाही.
महापालिका निवडणुकीमध्ये स्वबळावरती लढणार आहे.
शिव शिव शिवसेने अगोदर भाजपचा हा बालेकिल्ला होता, तो भाजप किल्ला पुन्हा काबीज करण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
नाही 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 कशाला जनता ठरवेल ते. किल्ला म्हणजे तू काय तलवारी चाकू सुरे भाले बरचे घेऊन थोडीच जायचे. या ठिकाणी जनतेचं प्रेम संपादन करायचं आणि ते संपादन करण्याकरता सगळ्यांनीच प्रयत्न करावे. महायुतीचं यश हे सगळ्यांचं यश आहे.
पालिका निवडणुका समोर घेऊन हा जनता दरबार
स्वबळावरती लढणार.
नाही नाही पालिका निवडणुका नाही. गणेश नाईक ज्या दिवशी मंत्री झाला त्या दिवसापासून पालिका निवडणुका होत नव्हत. निवडणुका झाल्यानंतर सुद्धा पाच वर्षे ही जनता दरबार चालू राहतील.
फक्त कमल आणि कमल.
शेवटचं शेवटचं लगेच निघूया.
सर, माईक पकडलाय? नाही नाही नको. सर, आज जनता दरबार आहे, कशा प्रकारे नागरिकांच्या समस्यांचं निराकरण करणार आहे? प्रामुख्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यातला जनता दरबार करणार आहे.
हे बघा, बाब अशी माझ्याकरता जनता दरबार नवीन नाही. मी पंच्याण्णवला मंत्री झालो तेव्हापासून जनता दरबार सुरू झालेले आहे. किंबहुना त्याच्यानंतर दर आठवड्याला नवी मुंबईत आणि ठाण्याला जनता दरबार भरायचा, पंधरवड्याने भाईंदरला भरायचा आणि एक महिन्याच्या आतमध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन जनता दरबार घेतलेला आहे. त्याला अखंड ठाणे जिल्हा होता, पालघर आता नंतर विभक्त झाला. या ठिकाणी एकनाथजी शिंदेना वगैरे काय म्हणजे क्लेश देण्याकरता वगैरे काय नाही. आम्ही महायुतीचे आम्ही सगळे घटक आहोत. माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार या तिघांच्या नेतृत्वाखाली हे सरकार सामर्थ्यपणे चाललेलं आहे आणि भविष्यकालामध्ये जनतेने दिलेला शब्द हा पूर्ण करण्याकरता सगळा सगळ्यांचा म्हणजे खटाटोप नाही, सगळ्यांचा प्रयत्न आहे. एकूणच शंभर दिवसाचा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांनी सगळ्याच खात्यांना दिलेला आहे आणि Maharashtra आता थांबणार नाही ही जी टॅगलाईन आम्ही घेतलेली आहे त्या टॅगलाईनच्या अनुषंगानं जनतेच्या जवळ जाऊन जनतेच्या समस्या ऐकण्याकरता हा जनता दरबार आहे.
महायुतीमध्ये शिवसेना असं म्हणते की ठाण्यामध्ये भाजपचे दोन आमदार आहेत, संजय केळकर असतील किंवा निरंजन डावखरे असतील, ते काम करत कुठेतरी नाहीयेत का, त्यामुळे गणेश नाईकांना हा जनता दरबार घ्यावा लागतो.
नाही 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 हे बघा, बाब अशी की निरंजन डावखरे, संजयजी केळकर हे कार्यक्षम आमदार आहेत. ते त्यांच्या कनेक्ट असलेल्या लोकांची कामं ऐकतातच, परंतु ठाणे जिल्ह्यातल्या सर्व लोकांना काही ते का ठाणे म्हणजे ठाणे लोक विधानसभा मतदारसंघातले लोक नाही, ठाणे शहरातले किंबहुना काही प्रमाणात कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, भिवंडी इकडचे घटक सुद्धा येतील आणि ठाणे हा जिल्ह्याचा सेंटर असल्या कारणानं ते सर्व लोक येतील अशी अपेक्षा आहे.
तर सध्या अनधिकृत बांधकामाचा प्रश्न मोठ्या प्रमाणात ऐरणीवरती आहे. कल्याण असेल, ठाणे असेल, दिवा असेल, यावर अनेक अनधिकृत इमारतींवरती ताकदी तळवट कुठेतरी दिसून येते. ते देखील नागरिक आता जनता दरबारामध्ये भेट तुमची भेट घेणार, त्यांचं निराकरण कशा प्रकारे करणार?
नाही नाही बाब अशी की मी पूर्वीच्या कालखंडात ज्याला पालकमंत्री होतो त्याला पाच लाख अनधिकृत बांधकाम होती आणि त्याची कारवाई, त्याची तोडण्याची आणि नवीन बांधण्याची, बांधण्याचं प्रमाण मोठ्या गतीनं झालं. आज साधारणपणे ठाणे पालघर मिळून पस्तीस एक लाख अनधिकृत बांधकाम आहे. आता ही जी तुम्ही कल्याण डोंबिवलीचा जो प्रश्न सांगितला तो त्या लोकांची झालेली फसवणूक आहे. त्यामध्ये त्या लोकांचा काही दोष नाही. सर्व कागदपत्र दाखवून त्या ठिकाणी बुकिंग झालेली आहे आणि तो त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि त्याकरता माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा भूमिका सांगितलेली आहे की बा आम्ही यांच्या बरोबर राहू. आता माननीय कोर्टाचा अवमान न होता त्या गोष्टीला कसा मार्ग काढायचा ते निश्चित ठरेल. Okay, thank you.